शुभ सकाळ सविताताई, गुड मॉर्निंग. झाला का चहा पाणी? कणिक मळून राहिले का? बाजरीच्या भाकरी चालू आहे, बाजरीच्या. सकाळी सकाळी बाजरीच्या असतात. आणि संध्याकाळी गव्हा. तुमचा झाला का स्वयंपाक? हो, झाला चहा पाणी. हो का? आमचा पण चहा पाणी झालाय, आता चालू आहे स्वयंपाक. थोडा हळू वाजव ना, कमी जमत. नाही ना अजून. आमचं कसं आहे ना, पोरांचे डबे राहते ना हो, त्याच्यामुळं मग लवकर स्वयंपाक करावा लागतो. आणि रात्री तुमची लाईव्ह चालू झाली, नेमका मला फोन आला, त्याच्यामुळे नंतर काही कमेंट टाकल्या नाही मी. काय घेतली ना लाईव्ह ताई, मग व्हिडिओ गेला ना, मग लॉक दिसतंय, 10 लोकांनी पाहिलं आहे, मग तो कस काल घेतली लाईव्ह, मग व्हिडिओ गेला. लॉक दिसतंय, लॉक तर नाही दिसायला पाहिजे. जाऊ द्या, 10 लोकांनी पाहिला ना, कमीत कमी 20-25 मिनिटं तरी भेटले असतील. आणि नेमकं फोन आला बरं का काल तुमचा लाईव्ह चालू असताना, त्याच्यामुळं परत काही कमेंट टाकायला नाही भेटलं. विनोद दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवर. लाईव्ह आहे का मग तो व्हिडिओ? हो, लाईव्ह असणार, तसं काही नाही, दिसतो लाईव्ह. लाईव्हचं काही नाही, लाईव्ह दिसून आणि अशीच घेत जायची सकाळी सकाळीच पण आहे ना, लावून द्यायची. 10 लोकांनी पाहिलेले मते, म्हणजे 10 लोकांनी पाहिलं बुवा असं तुमचा व्हिडिओ 10 लोकांपर्यंत पोहोचला असं. म्हणजे फक्त लाईव्हला 10 लोक होते असं त्याचं हे. म्हणजे लाईव्हला 10 लोक होते पण कमेंट नाही टाकल्या कोणी, असं 10 लोकांनी पाहिलं तो आतापर्यंत.
घेत राहायचे, बरोबर येतील लोक. आणि ते कसं असतं, एक जर कमेंट टाकीत राहिलं ना, बाकीचे ऑटोमॅटिक कमेंट टाकीत राहते मग मागून. नवीन असेल तर ते सबस्क्राईब करून देते. ते नवीन थोडीच आहे विनोद दादा पिठात पडायला. नवीन स्वेटर जर असलं तर मग निघतात दोरे, पण जुन्याचे नाही निघती. बाकी सविताताई, काय चाललं मग अजून? आणि लाईव्ह घेतल्यानंतर कोणी बोललं का मग कशाला घेतली काय वगैरे? घेत जा, व्ह्यूज येत नाही ना तर लाईव्ह घेत जा. कमी कमी लाईव्हने तरी थोडाफार सबस्क्रायबर वाढतील. तेच ना मग. आणि सबस्क्रायबर वाढले ना, बरोबर व्ह्यूज पण वाढते. विनोद दादा, झाला का चहा पाणी नाश्ता? बाकी काही नाही, ते आता चहा पाणी चाललं, झाडझूड झाली, आता स्वयंपाकाची तयारी. स्वयंपाकात अर्धा तास लाईव्ह दिला चालतं. हो, चालेल चालेल, स्वयंपाक करताना घेऊन टाका, काय अडचण नाही. आणि भले तुमच्याकडे जर नाही केला ना, असं तिरपा कॅमेरा करून त्याचा किचनकडं चालून जातं. येतील तेवढे येतील. तुम्हाला नेट प्रॉब्लेम तर नाहीच आहे ना? जाऊ द्या ना, अर्धा तासही चाललं तर काही अडचण नाही. आणि नवीन आहे ना तोपर्यंत जास्त वेळ चालू ठेवायचा, कोणी येऊ नाही तर नाही येऊ, बरोबर येते लोक. नाही, कोणीच नाही बोलत मला, पण मला जेवढे येत नाही ना, मग स्वयंपाक करताना कोण बोलणार आहे मला. येतील येतील, आपोआप येतील. तुमचं गाव कोणतं? निफाड तालुका आहे दादा, निफाड कल्याण दादा.
कल्याण दादा, सर्वांनी लाईव्हला लाईक करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि सर्वांना पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. संक्रांत तर झाली आहे काल, पण जेवढे आपले नवीन मेंबर आज आले त्यांना. बोला, 10 जणांवरती कमेंट करा पटपट. हो चालतं ना, नेटचा नाही प्रॉब्लेम, पण मग जास्त मोठा होऊन जातो का काय ते. काही नाही, लाईव्हला काही अडचण नाही. काही काही तास तास लाईव्ह घेते, लाईव्हचं काही अडचण नाही. जास्त झालं तरी काही टेन्शन नाही. लाईव्ह कव्हर पण चालू द्या, काही टेन्शन नसतं. अर्धा तास तरी चालला ना, अर्धा पाऊण तास, काही अडचण नाही. एक तासापर्यंत, अर्धा पाऊण तास, एक तासपर्यंत काही अडचण नाही. गुड मॉर्निंग ताई, कुठल्या जिल्ह्यातून आहे? नाशिक जिल्हा आहे दादा, नाशिक. विशाल दादा, कमेंट्स व्यवस्थित करा. शेतकरी लाईव्ह आहे आपली. झाला का सर्वांचा चहा पाणी?